झाली होती, पण परिस्थितीने एकदम गरिबी होती. आणि मला सुद्धा सांगायला थोडंसं लाजही वाटते की काकांनी त्यावेळेला म्हाळुंगे पडवळमध्ये असणारी त्यांची 130 बाय 31ची इमारत ही त्यावेळेला 5,000 रुपये फेडता आले नाही म्हणून ही जिल्हा परिषदला वर्ग केली. असे काही काही लोक असे आपल्या तालुक्यातून होऊन गेले. नंतर कालांतरानं दत्तू पाटील, आम्ही यांचे वडील, आम्ही एका ठिकाणी बरेचसे असायचे. त्या काळामध्ये आमचा खूप असा आनंदाचा चेहरा असायचा आणि चौकडे हे करायचे. आणि या काळामध्ये सत्य शेवटी राजवट खुर्ची आणि नंतर राष्ट्रवादी पक्ष आणि 1979मध्ये शिवसेना झाली. हे सगळे पहिले मूळची काँग्रेसच आहे. 69मध्ये काँग्रेस ज्या वेळेला बुडाली त्यावेळेला इंदिरा गांधींनी बाबूजीचं नाव आझाद मैदानामध्ये घेऊन त्यावेळेला माळुंगचे लोक मी 70 लोकांना पागुटी बांधून तिथं हे केलं होतं. असा काळ हा बाबूजीचा, अण्णासाहेब बापूचा काळ. असं हे गाव आणि आज या गावामध्ये जवळजवळ 10,000 लोक वसते. या गावाची 3 गावं आम्ही केलेली. 1973 साली गॅजेट केलेली. नंतर ते गॅजेट एक पुढं ज्यावेळेला गटवारी लागली, पण 76-77मध्ये गटवारी वाचताना तो एक थांबलं आणि त्याचा आजही तालुक्यापर्यंत अजून आमच्या गावाची 3 गावं झालेली नाही. त्याची निवडणुकीच्या टायमाला आम्ही फक्त जागे होतो, पण अशा दृष्टीनं आताच्या वेळेला आम्ही हे केलेलं आहे. सर्व कलेक्टरपर्यंत प्रकरण गेलं आहे. साहेबांनी नुसतं त्यांना हो म्हणलं तरी आमची 3 गावं होती. अशा हा काळ. त्यानंतर पाटलांचं आमचं सुद्धा खूप असं रिलेस आहे. कुणी म्हणत जर काय असेल, माझा अंतःचं प्रेम, त्यांचं अंतःचं प्रेम आमचंही एकमेकात खूप चांगले आहे. आणि यांच्यासारखा निस्वार्थी माणूस कुणी काही जरी म्हटलं, आमच्या म्हाळुंगे पडवळा नव्हे काही लोकवस्ती गोरगरिबांच्या वस्तू खूप असा आणि खूप असं प्रकार केलेले, खूप अनुदान दिलेले. आमच्या माळुंग्यात इतकं कामं केलेली आहे, माझ्या कल्पनेप्रमाणे 27 कामं आज चालू आहेत यांची. अशा दृष्टीनं हा समाधानाचा हा शास्त्राचा
चालू कामच सांगा, चालू जुनी तुमच्या काळात.
तर अशा काही गोष्टी मी तुम्हाला सांगू इच्छितो आणि साहेबांना दीर्घायुष्य लाभो ही माझी.
Thank you.
म्हणजे.